सध्या मटारचा सीझन आहे. यावेळी तर आपण भरपूर प्रमाणात मटार खातो, परंतु सीझन संपल्यानंतरही आपल्याला मटार खाता यावी यासाठी आपण ही ओली मटार स्टोअर करून ठेवू शकतो. तर खूप सोप्या पद्धतीने ही मटार आपण स्टोअर करून ठेवणार आहोत. ही कशा पद्धतीने ठेवायची हे पाहूयात. तर सर्वप्रथम आपल्या सर्वांचं स्वाद आपुलकीचा या चॅनलवर खूप खूप स्वागत. तर मटार साठवण्याकरता मी इथे तीन किलो मटार आणलेली आहे. आपण बाजारातून मटार आणल्यानंतर एक दिवस सुती कपड्यावरती ही अशीच पसरवून ठेवायची आहे. एक दिवसानंतर आपण याच्या सर्व बिया या पद्धतीने काढून घ्यायच्या. बिया काढत असताना आपण कोवळी मटार वेगळी करायची आणि चांगली मोठी मटार वेगळी एका बाजूला करायची. हे सर्व आपण निवडत असतानाच करून घ्यायचं आहे, म्हणजे नंतर आपला वेळ जात नाही. तर ही अशी जाडसर मोठी मटार एका बाजूला वेगळी अशी ठेवलेली आहे. या पद्धतीने स्टोअर करून ठेवलेली मटार अगदी वर्षभर सुद्धा आरामात टिकते. परंतु मटार ही सर्वांनाच आवडते, त्यामुळे एक वर्षभर ही मटार घरात शिल्लकच राहत नाही. तर या अशा कोवळ्या बिया मी इथे एका वेगळ्या बाजूला काढलेल्या आहेत. अगदी पाच दहा किलो मटार विकत आणून या पद्धतीने ठेवली तरी सुद्धा ती आरामात टिकते. तर मटार साठवण्याकरता मी इथे ही अशी लॉकची कॅरीबॅग घेतलेली आहे. या कॅरीबॅग फ्रीजमध्ये भाज्या ठेवण्यासाठी याचा वापर आपण करतो, तीच कॅरीबॅग मी इथे घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने कॅरीबॅगमध्ये मटार भरून ही आपण अशी स्टोअर करून ठेवू शकतो. कॅरीबॅग भरताना मात्र फुल भरायची नाही, थोडीशी त्यामध्ये जागा शिल्लक ठेवून मगच कॅरीबॅग भरायची आहे. किंवा अशा प्लॅस्टिकच्या एका डब्यामध्ये देखील आपण मटार व्यवस्थित अशी साठवून ठेवू शकतो. तर अशा एखाद्या प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये किंवा कॅरीबॅगमध्ये ही मटार आपण साठवून ठेवणार आहोत. परंतु ही मटार ठेवताना फ्रीजमध्ये न ठेवता फ्रीजरमध्ये ठेवायची आहे. आणि कोवळी मटार एका बाजूला छोट्या डब्यामध्ये ठेवून ते आपण लगेचच वापरून टाकू शकतो. फ्रीजरमध्ये मटार ठेवल्यानंतर जेवढी आपल्याला हवी आहे तेवढीच काढून वापरावी. मटार वापरताना सुरुवातीला थोडा वेळ म्हणजे पाच ते दहा मिनिट पाण्यामध्ये काढून ठेवायची आणि मगच नंतर ती वापरायची आहे. आणि मटार साठवून ठेवताना एक काळजी घ्यायची ती म्हणजे फ्रीजरमधून मटार सारखी सारखी बाहेर काढून अजिबात ठेवायची नाही. म्हणजे काय होतं, ज्यावेळी आपल्याला फ्रीजरमध्ये दुसरी एखादी वस्तू ठेवायची असेल आणि जर जागा आपल्याला फ्रीजरमध्ये कमी पडत असेल त्यावेळी मटारचा डब्बा काढून खाली फ्रीजमध्ये ठेवला आणि दुसरी वस्तू फ्रीजरमध्ये ठेवली तर ते असं अजिबात चालणार नाही. त्यामुळे तुमच्या फ्रीजरमध्ये जेवढी जागा असेल तेवढीच मटार तुम्ही साठवून ठेवा.
कारण फ्रीजरमधून मटारचा डब्बा किंवा कॅरी बॅग सारखी बाहेर काढली तर ती खराब होण्याची शक्यता असते. एवढी एक काळजी घेतली तर ही मटार वर्षभरासाठी आरामात टिकते. तर एवढ्या साध्या सोप्या पद्धतीने आपण मटार वर्षभरासाठी साठवून ठेवू शकतो. तर सध्या मटार स्वस्त आहे, तर या पद्धतीने मटार नक्की साठवून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि इतरांना देखील शेअर करा. आणि हो, तुम्ही कोणत्या प्रकारे मटार साठवून ठेवता हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.